इथे आपण तुरीची डाळ छान अशी कुकरमध्ये टाकून छान अशा 3 शिट्या करून घेतलेल्या आहे. तुरीची डाळ परफेक्ट पद्धतीने कशी शिजवायची हा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आधीच अपलोड केला आहे, त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आता आपण वरणाला फोडणी देऊया. यासाठी कढाईमध्ये आपण 1 पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी टाकल्यानंतर ही मोहरी जोपर्यंत तळसत नाही तोपर्यंत इतर काही साहित्य यामध्ये अजिबातही टाकायचं नाही. मोहरी छान फुलली आणि वर आली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकलेला आहे. नंतर यामध्ये 2 हिरव्या मिरच्या कट करून टाकलेल्या आहेत. नंतर यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची मी पानं टाकलेली आहे. यामुळे या वरणाला अतिशय छान अशी टेस्ट येते. ठेचून घेतलेला अद्रक लसणाची पेस्ट 1 चमचा यामध्ये टाकलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि ही पेस्ट छान या तेलामध्ये तळसून घ्यायची. आता यामध्ये 2 सुकलेल्या लाल मिरच्या मी टाकून घेतलेल्या आहे. ह्या मिरच्यासुद्धा या तेलावरती छान अशा आपल्याला तळसून घ्यायच्या आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला एक छोट्या आकाराचा कांदा मी टाकून घेतलेला आहे. हा कांदा पण या तेलावरती छान असा तांबूस होऊ द्यायचा आहे. बघू शकता आपला कांदासुद्धा या तेलावरती छान असा तांबूस झालेला आहे. आता यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकलेली आहे. ही मसाला पावडर मी घरीच तयार केलेली आहे. यामुळे या वरणाला अतिशय छान अशी टेस्ट येते. यालाच तुम्ही खडा मसालासुद्धा म्हणू शकता. आता यामध्ये एक टोमॅटो टाकलेला आहे. हा टोमॅटो बारीक कट करायचा म्हणजे हा टोमॅटो या वरणामध्ये छान असा मिक्स होतो आणि या वरणाची चव वाढते. खास करून जर तुमच्याकडे गावरानी टोमॅटो असेल तर तो टाका, कारण तो टोमॅटो खायला थोडासा आंबट असतो. यामुळे हे वरण खायला अतिशय छान लागतं. बघू शकता आपले सर्व मसाले तेलामध्ये छान असे झालेले आहेत आणि मसाल्याने अशा पद्धतीने तेल सोडलं की समजून जायचं आपली फोडणी परफेक्ट बसलेली आहे. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेली तुरीची डाळ टाकून घेऊया. इथे मी 1 वाटी शिजवून घेतलेली तुरीची डाळ वापरत आहे. हे वरण घट्ट बनवायचं की पातळ बनवायचं हे सर्व तुमच्या आवडीवरती अवलंबून आहे. वरण टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तसं बघितलं तर हे वरण फार जास्त घट्ट असलं की चवीला छान लागत नाही. थोडंसं हे वरण आपल्याला पातळच करून घ्यायचं आहे. यासाठी इथे अर्धी वाटी इतकं पाणी मी टाकून घेतलेलं आहे. आता हे वरण आपण छान अशी उकळी येईपर्यंत शिजवून घेऊया.
तुम्ही इथे आवश्यकता वाटल्यास चिंचेचा कोळसुद्धा टाकू शकता. हे सर्व तुमच्या आवडीवरती अवलंबून आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करा. त्यामुळे माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळणार आहे. बघू शकता, तयार झालं आहे आपलं फोडणीचं वरण. वरणाला अतिशय छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये फ्रेश अशी कोशिंबीर मी टाकून घेतलेली आहे. हे वरण तुम्ही इडलीबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा डोस्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. जिरा राईससोबत खाण्यासाठी अतिशय परफेक्ट हे वरण आहे. आता हे वरण एका छोट्याशा बाउलमध्ये मी काढून घेत आहे. बघू शकता, अतिशय पातळ नाही किंवा अतिशय घट्टसुद्धा नाही, परफेक्ट हे वरण तयार झालेलं आहे. आणि या वरणाला परफेक्ट फोडणीसुद्धा आपण दिलेली आहे. व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.